सरकारचे होते मसुदा समिती केली 2011 मध्ये, त्याच्यामध्ये अण्णा होते, संतोष हेगडे, शांतीभूषण प्रशांत.
माहितीचा अधिकार ना?
नाही नाही नाही, लोकपाल लोकायुक्त.
लोकपाल, लोकपाल.
त्यासाठी जी समिती नेमली होती ना, त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं. प्रणव मुखर्जी, कपिल सिब्बल, पी चिदंबरम, हे सगळे ते लोकपाल 2011चे फोटो आहे सगळे. रामलीला मैदानावर झालेलं उपोषण तिहार जेलमध्ये.
तुम्ही तिकडे सांगा बरं का.
हा ना, सांगितलं.
नाही नाही.
पाच.
ते जेवायला जायला, जेवायला जायला.
अण्णांना आम्हाला भेटलं
तिकडं
पुढून असं की पुढून येत जा.
बंद करून परत चालू कर, बंद कर, चालू कर परत.
ते माहिती देत आहे तिथं चला पुढे.
एक 10-15 मिनिटात पाहून घेऊ आपण. अण्णा परत 1:30 वाजता जेवण झालं, सगळी तयारी झाली.
हा, जेवायला. चला चला.
परत वाटलं तर जेवण केलं परत पहा हे.
नाही, काही नाही, काही नाही, आम्ही आता चालू चालू जाऊ.
चालू चालू पहा परत अण्णा विचारतात तिथं ना. हा नाही,
जेवायला जायला आम्हाला
हा.
तिकडे सांगितलं.
हा सर,
काय एवढं बसतं?
सगळे कागद वगैरे पत्र व्यवहार सगळं आहे याच्यामध्ये. हा, सगळं प्रोजेक्ट याच्यावर काय काय काम केले, काय काय सगळं आहे.
उपोषण सोडताना.
ते 2005 RTI कानून तयार केला, त्याची माहिती इथं सगळी माहिती अधिकार.
हो, एक दिवस पाहिजे सगळं पाहायला.
पाहिजे.
मग आपल्याला
मुलांना दाखवायला पाहिजे.
हा, मुलांना आणलं ते भारी होतं.
मुलांना.
2 तास झालं ना.
मुलांच्या दृष्टिकोनात
हा, त्याच्यात प्रेरणा मिळते याच्यातून मुलांना.
खूप घेण्यासारखं आहे, खूप
एक माणूस काय करू शकतो आणि सातवी
हा हा.
घेण्यासारखं.
वगैरे केलं त्याचं माहिती सगळं इथं. तर एकूण वर्ष एक 20-40 वर्षामध्ये एकूण 22 आंदोलनं केलेली अण्णांनी. त्याच्यामध्ये सर्वात मोठं 2011 रामलीला मैदान आंदोलन केलं होतं 13 दिवसाचं. ती सगळी माहिती आहे तक्त्यामध्ये, किती दिवसाचं, किती वेळा, कधी. सुरुवातीला पहिलं 1980ला स्टार्ट केलं तर शेवट 2019 पर्यंत त्यांनी आंदोलन केलेली उपोषण. सगळ्यात मोठा 2013चं 11चं 13 दिवसाचं आंदोलन.
13 दिवसाचं.
या नंतर मग किती मौन केले, किती दिवसाचे, नंतर किती यात्रा काढल्या, हे सगळी माहिती आहे याच्यामध्ये. एकदम याच्या नुसार लावलेले 1980, 99 असं प्रत्येक याच्यानुसार 94, RTI असेल, माहिती अधिकार, नंतर लोकपाल, लोकायुक्त, सगळे याच्यामध्ये माहिती.
किती बातम्या आहे, किती संग्रह.
घेतो पहिले 91 पासून 82 पासून हे घ्या पहिले पहिले पेज ते.
मग शिक्के.
पाणी
पण डान्स केव्हा ना.
हम्म.
छान आहे. सौर ऊर्जेचा वापर.
सांस्कृतिक कार्यक्रम नृत्य बसवलेलं असेल.
चला आता.
चला निघा निघा,
नवरात्रीचं वगैरे काहीतरी
चला चला.
व्हिडिओ सांग.
तुम्ही आले सगळे. लयच भारी आलं बरं का सर.
पद्मभूषण अवॉर्ड दिया था.
महाशंकरराव चव्हाण यांच्या समवेत.
पद्मभूषण, पद्म
श्री पद्मभूषण है, पद्मश्री है कि नहीं?
कॅनडाचा
पद्मश्री नहीं मिला, पद्मभूषण, पद्म.
काय लागले.
हे सगळे आंदोलनाचे.
हा, हे सगळे आंदोलन
आंदोलन.
मग
सगळी म्हणजे पूर्ण भारतभरातून लोक जमले होते.
मग ते प्रत्येक जिल्हे दिसते ना, यवतमाळच्या.
हा, प्रत्येक जनजागृती येऊन काढली त्यांना.
कोल्हापूर, ठाणे.
खतरनाक.
लोकपाल, लोकायुक्त नेमकं काय आहे ते सांगण्यासाठी मग जनजागृती आंदोलन सुरू केली. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन सभा घेतल्या.
हा हा.
नंतर शेवटचं आंदोलन 2019 आपले हे होते देवेंद्र फडणवीस साहेब.
हा.
फडणवीस.
हा हा.
अशा प्रकारे सगळे 80 पासून ते 19 पर्यंत सगळं माहिती. तुम्हाला वेळ कमी आहे.
बरं बरं, ओके, घेतला आम्ही याच्यात.
वेगळी आहे.
वातावरण निर्मिती.
इकडे खेळाचं मैदान पण घ्या बरं का सर.
सर, मैदानाचा सुद्धा फोटो घ्या बरं, म्हणजे कसं कमीत कमी स्मृती दाखवतील बोल.
हा, मैदानाचा पण घ्या.
यासाठी लाल माती वगैरे वापरलेली आहे. चांगलं मैदान बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आम्ही तुमच्याकडे काय?
अरे भाऊ कुठे?